नमस्कार, कसे आहात मग सगळे? तापमान खूप वाढलेलं आहे बाहेर आणि उन्हाचं कसं होत आहे पहा. मी तर 2 दिवस बिमारच पडली होती बघा. माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजत असेल, एवढं ऊन लागलं ना. आम्ही लग्नाला गेलो होतो तर खूपच ऊन लागलं. जाताना गाडीत गेलो, येताना गाडीत आलो, तरी पण ऊन लागलं. आणि आज पण लग्न होतं. मी बघा नेमकीच लग्नाहून आलेली आहे. 2 दिवस झोपूनच होती म्हणून मी व्हिडिओ केला नाही. पण आज लग्नाहून आली, मी म्हणलं चला आज एक व्हिडिओ केला पाहिजे. पहा आमचा रुद्रांश तुम्हाला बाय करत आहे, सेकंड देत आहे. आणि मग आता लग्नाहून आली तर मी म्हणलं चला एखादा व्हिडिओ करूया. आणि तापमान वाढल्यामुळं खरंच स्वतःची काळजी घ्या, अशा छोट्या बाळाची पण काळजी घ्या. बघा खूपच तापमान वाढलेलं आहे. आणि या तापमानामुळं ना पहा आमचा रुद्रांश पहा कसा कसा तुम्हाला सगळ्यांना बाय करत आहे. आणि आता मी लग्नाहून आल्या आल्या लगे माझ्या गळ्याला हे बघा चिपकला. मी व्हिडिओ करते बाबा तू दूर जाय म्हणलं तरी पण तो जात नाही. इतका जीव लावतो ना सांगूच नका. हे पहा कसा खेळत आहे. आणि त्यामुळं मी काय केलं माहिती आहे का, मी म्हणलं चला आपण व्हिडिओ करूया. आणि तापमानाचं बाहेरचं एवढं वातावरण बेकार आहे की ऊन लागल्याने दवाखान्यामध्ये छोटे बाळं तर मावतच नाहीत. हॉस्पिटलमध्ये मोठ्यांना पण ऊन लागत आहे, संडास उलटी होत आहे. आणि तापमान खूप वाढले ना बेटा, तापमान खूप वाढलं ना तापमान. उन्हात जायचं नाही ना, अजिबात उन्हात फिरायचं नाही. आम्ही आमच्या रुद्रांशला उन्हात अजिबात नेत नाही. 5-6 वाजले की मी इथंच फिरून आणते 5-6 वाजल्यानंतर. आणि उन्हात अजिबात नाही, हमेशा कूलर ते कूलर. आणि आमचा रुद्रांश ते रुद्रांश, थोडं जरी कूलर बंद झालं की तो असा हे करतो ना की सांगूच नका. आणि खरंच मुलाची पण काळजी घ्या. आणि तुम्ही मोठे माणसं पण लग्न आसरायचे मुलं आलेले आहेत, आपल्याला पत्रिका आलेल्या आहेत, पुढचे लोक खरंच आग्रहानं आपल्याला आमंत्रण देतात आणि आपल्याला पण जाणं योग्य आहे हो. आपण गेलं पाहिजे, आपण जाऊनच त्यांच्या लग्नामध्ये त्यांच्या लग्नाची शोभा वाढवायची आहे. पण काय करतात, जपा जरासं, कानाला बांधल्याशिवाय डोक्याला आणि वाहनातच जाणं येणं करा. कारण तापमान वाढल्यामुळं ना बाहेर एवढं भयानक ऊन तापलेलं आहे आणि बाहेर जायचं म्हणलं की खूपच परेशानी होत आहे. तर आपण काय करायचे माहिती आहे का, स्वतःची काळजी घ्यायची आहे. आणि काळजी तर घ्यायची आहे, पण अशा छोट्या बाळाची तर खूपच काळजी घ्यायची आहे. अशा छोट्या बाळाला होता होतपर्यंत उन्हात न्यायचंच नाही. आणि जर आपण उन्हात नेलं तर मग कसं होणार आहे माहिती आहे का, खूप अवघड होणार आहे, खूप असं म्हणजे सहन करावं लागणार आहे. छोट्या बाळाला समजत नाही काय झालं काय दुखलं आणि मग ते रडतेत आणि आपल्याला पण समजत नाही. आणि छोट्या बाळाला जर काही झालं ना की मग आपली आपली किती परेशानी होते सांगा बरं. त्याच्यामुळं काय करायचं आहे माहिती आहे का, छोट्या बाळाला तर न्यायचंच नाही, पण आपणही बाहेर जाताना थोडंसं हे करायचं आहे. रुद्रांश बाळा बोल बरं, सगळ्यांना सांग बरं, अजिबात उन्हात फिरायचं नाही म्हणा, सांग बरं त्यांना.
सगळ्याला सांग, आपण उन्हात मी फिरत नाही म्हणा. नाही मा, फिरत नाही ना तू उन्हात? नाही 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 नाही. उन्हात फिरतोस ना रुद्रांश? सांग बरं त्यांना, सांग सगळ्यांना, उन्हात फिरत नाही ना? हां, उन्हात फिरायचं नाही आणि उन्हात नाही फिरायचं. कसं कसं हो ना मा रुद्रांश? हा म्हणजे उन्हात याला तर ऊन सहनच होत नाही अजिबात. उन्हात आम्ही नेतच नाही. पण तो काय करतो माहिती आहे का, आपण जर आता मी साडी बदलली आणि मी निघायचं म्हणलं की इतका रडतो, इतका रडतो. तयार झाला माझ्यासोबत जायला, मी पण येतो म्हणून. पण कसं न्यायचं सांगा, उन्हामध्ये बाहेरगावी लग्न होतं म्हणून मी काय म्हणलं, मी तुला काही बाहेरगावी नेणार नाही लग्नाला. मग तू किती वेळ रडला बेटा? किती किती वेळ रडला? किती वेळ? 5 मिनिट रडला का? हं, कट्टाळा आला बेटा, तू कट्टाळा आणला रे बाळा मला, मला कट्टाळा आणला तू. कसं कट्टाळा आणला? कोणी कट्टाळा आणला? रुद्रांशनी कट्टाळा आणला. पहा मला म्हणते तू मला कट्टाळा आणला म्हणते. बघा मी याला कट्टाळा आणला म्हणा. तू कट्टाळा आणलेस माहीत आहे, तू कट्टाळा आणलास मला. चाऊ म्याऊ कर बरं, चाऊ म्याऊ, चाऊ म्याऊ, चाऊ म्याऊ, चाऊ म्याऊ. खूप खेळत असतं, खूप खूप लाड करते. हो मग चाऊ म्याऊ करते. आणि आमचा रुद्रांश बाळ आहे ना, आता 5 वाजले की आम्हाला बुटं घालायचे आणि बाहेर फिरायचं, दुसरं काहीच नाही. मग सांग बरं, सांग बरं, उन्हात फिरायचं नाही, मी तर फिरत नाही म्हणा. सांग यांना सगळ्यांना सांग बरं, सांग, मी तर उन्हात फिरत नाही म्हणा, तुम्ही पण उन्हात अजिबात फिरायचं नाही, नाही म्हणा, फिरायचं नाही अजिबात. हां, मग माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, हां, आणि सबस्क्राईबर करा. आणखीन असेच खूप सारे व्हिडिओ आपण पाहूया. पगे मा, पगे मा बाळा, माझी पगे चिकू, पगे मा, पगे घे मा पग. बाय कर सगळ्याला, बाय कर, बाय कर मा पिलू. सर्दी झाली का तुला? बाय कर. चिकू, चिकू, हा रुद्रांश आहे आमचा. मग चला. अरे बापरे, cute boy, cute boy, cute boy. कसा बॉय आहे? क्यूट बॉय आहे आमचा हा. बघा कसे नखरे चालू आहेत आमच्या बाळाचे, नखरे बघा. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. पहा नखरे, कसा नखरेवाला बाळ आहे. हां, चला मग भेटूया पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. <laughs>